आज आपण निघला मस्तपैकी फिरायला. मग आपला केशव काकाने ते वेगळीच गाय चालवती, मला डिवो टाकी घेऊ द्या म्हण. आणि आम्ही सगळा इकडं त्याने पिकअप मग वाटीवर होताव आणि मग काय त्याला बी पिकअपवर बसाडा आणि मस्त फाळकावर उभा राहणार. तर हवा मग आम्हाला अशा वाटत होता की जाय आम्ही बुवा इमानवर फिरायना बुवा. आणि आम्ही आज कडं फिरायला नाही तर आपण म्हणला पानदेव आदिवासी विकास शक्ती स्थळला आपला दळवटला. मग काय आपला सगळा गावठी पोसा आणि एंट्री मस्त हॉल मजा आहे. हॉल मग आणि मस्तपैकी पुढंच खुर्शासावर बशी गिदा आणि वनला कोणता आपला सगळा गावठी पोसानी टीम काय आपला धनेर जुगना आपला गावठी माणसा सगळाच आम्ही येल होता. आणि आता येवाना विषय काय होता तर आपला आदिवासी विकास प्रकल्पकडे कनी जैविक व सेंद्रिय शेतीना एक दिवस ना कार्यशाळा ठेल होता. कोणी तर आपला नितीन भाऊ पवारने. मग काय नितीन भाऊनी मस्त एंट्री जाई. माननीय नितीन भाऊना मस्तपैकी सत्कार ज्या आणि आम्हाला पुढे कनी शिकायला सुरुवात करे. आता ना आपण सर्व शेतकरी कनी आपण रासायनिक खत काय औषधाशी कडे वळी राहणार तर आपण कनी त्या औषधाचा काय खताचा थोडासा वापर कमी करेन, आपण जैविक व सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे. आपली जमीन बी जास्त काळ टिकायला पाहिजे. आणि मग आपल्याला तर शिकाडेल तर शेणखत तयार कराना, काय कंपोस्ट खत, काय आपल्याला गांडूळ खत काय तयार कराना, आपला पाला पाचोळा पै ती आपल्याला मस्तपैकी शिकाडेल. काय आपल्याला जीवाणुमुक्त स्लरी ह्या बी कशा तयार कराना या गोष्टी आपल्याला सर्व शिकायला भेटणेल. आपण सर्व शेतकरी शिकणी सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे आहे, आपली काळणी गरज आहे. आणि आपण नक्कीच या प्रयोग करू आणि तुम्हापर्यंत आपण व्हिडिओ पोचवू. आणि मग काय तवडायचे आणि मस्त शाळा सुटणे आणि मस्तपैकी जेवण बिवण करी गिदा, मस्तपैकी बॅनर मग डोका घालीने फोटो काढी गिदा. तर आपला धनेर जुगना सगळ्याच माणसाचे एक ग्रुप फोटो काढा आणि मस्तपैकी वराडायची गत मस्त फाकार बशीन व नाव आपला धनेर.